वास्तुशास्त्राचे आपल्या जीवनात विशेष महत्त्व असते. असे म्हटले जाते की वास्तूच्या नियमानुसार काही गोष्टी केल्यास शुभ फले प्राप्त होतात. परंतु वास्तुशास्त्रातील काही नियम न पाळल्यास त्याचा नकारात्मक परिणाम आपल्यावर होतो. वास्तुशास्त्रात घरातील प्रत्येक दिशेपासून गोष्टीला अधिक महत्त्व आहे. त्यामुळे घरात कोणतीही वस्तू आणताना ती सकारात्मक ऊर्जा देईल की नकारात्मक ऊर्जा हे देखील पाहणे गरजेचे आहे. वास्तुशास्त्रानुसार पाच वस्तू घरात ठेवल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. जर तुम्ही सतत आर्थिक अडचणीत सापडत असाल तर या पाच गोष्टी तुमच्या घरात ठेवा. लक्ष्मी देवीची सदैव आपल्यावर कृपा राहील, तसेच जीवनात सुख समृद्धी येते. घरात कासव ठेवणे. वास्तुशास्त्रानुसार घरात धातूचा कासव ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण कासवाचा संबंध भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीशी असतो. घराच्या उत्तर दिशेला धातूपासून बनवलेले कासव ठेवावे असे म्हणतात. तसेच आयुष्यात कधीही पैशाची आणि समृद्धीची कमतरता भासणार नाही. दोन नारळ. वास्तुशास्त्रानुसार घरात नारळ ठेवणे खूप शुभ असते. असे केल्याने घरात पैसा येण्याचा मार्ग खुले होतील. घराची आर्थिक स्थिती सुधारते. वास्तुशास्त्रात नारळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. नारळात देवी लक्ष्मीचा वास असतो असे म्हटले जाते. घरातील आर्थिक अडचण दूर करण्यासाठी नारळ ठेवणे चांगले असते. तीन पिरॅमिड. वास्तुशास्त्रानुसार घरात पिरॅमिड ठेवायला हवे. असे केल्याने घरातून नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरात क्रिस्टल किंवा कोणताही धातूचा पिरॅमिड ठेवला तर त्यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात. कुटुंबातील व्यक्तींच्या जीवनात सुखसमृद्धी येते. चार कुबेराची मूर्ती. वास्तुशास्त्रात भगवान कुबेरांना संपत्तीचा कारक म्हटले आहे. कुबेराची मूर्ती घरात ठेवल्याने लक्ष्मीचा सदैव घरात वास राहतो. आर्थिक समस्या सुटतात. कुबेर देवांची नियमितपणे पूजा केल्याने घरात सुखसमृद्धी येते अशी धार्मिक मान्यता आहे. उत्पन्नात आणि सौभाग्यात वाढ होते. ज्योतिषशास्त्रात आर्थिक अडचणीपासून मुक्ती मिळवण्यासाठी कुबेर देवाची पूजा करायला हवी.